1999 पासून मी आणि के.पी. पाटील साहेब, पवार साहेबांनी राष्ट्रवादी स्थापन केल्यापासून आम्ही त्यांचे शिलेदार होतो. काही अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखाली राजकीय भूमिका आम्ही बदलली आणि गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तिकिटाची अडचण तयार झाल्यानंतर आम्हा सर्वांना के.पी. पाटलांनी सांगितलं, मी निवडणूक लढवणार आहे, आता माझा नाईलाज आहे. आणि काही काळासाठी त्यांनी आमच्याशी फारकत घेतली. विधानसभेच्या निवडणुका होऊन 4-5 महिने झाले आणि त्यांनी सांगितलं की 7 विधानसभेच्या निवडणुका मी जरी लढवल्या असल्या, त्यात काही निवडणुका मी पराभूत झालो असलो तरी 1 लाख मतदान हे सातत्यानं माझ्या मागे राहिलं आणि या 1 लाख लोकांच्या संरक्षणाची जबाबदारी ही माझी आहे. यासाठी हा राजकीय निर्णय मी घेतोय. मी मनापासून त्यांचं याबद्दल मी अभिनंदन करतो.
आपण पाहत आहात मावळा न्यूज 24.